म्हणून थोडा वेळ विचार करा, त्यांनी काय केले, त्यामुळे तुम्हाला कसे वाटले, याला घाईने टाळू नका. वेदना स्वीकारणे कमजोरी नाही, ती बरे होण्याची पहिली पायरी आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, क्षमा निवडा. क्षमा म्हणजे घडलेल्या गोष्टींना माफी देणे किंवा त्या घडल्याच नाहीत असे समजणे नाही. ती दुसऱ्याशी समेट करणे ही नाही, जरी कालांतराने ते समेट शक्य असू शकतो. क्षमा म्हणजे तुम्हाला वाटते की त्यांनी तुमचे काहीतरी देणे आहे, माफी, स्पष्टीकरण किंवा तुमच्या या गोष्टीचा न्याय झाला पाहिजे नाही, तर ती सोडून देण्याचा निर्णय आहे. म्हणजे की त्यांच्या कृतींना तुम्ही तुमची शांती ठरू देऊ नका. मत्तय 6:14-15 मध्ये येशू आपल्याला शिकवतो, जर तुम्ही इतरांच्या अपराधांना क्षमा केली तर तुमचा स्वर्गीय पिता तुम्हालाही क्षमा करेल. हे न्याय नाकारण्याचा आदेश नाही, तर कटुता आपल्याला बंदिवान बनवते याची आठवण आहे. क्षमा ही तुम्ही स्वतःला देत असलेली भेट आहे. पण कसे? छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा. क्षमा करण्याची शक्ती मागा. जरी तुम्हाला ती अजून जाणवत नसेल तरीही मी सोडून देण्याची निवडतो असे म्हणायला सुरुवात करा. जरी ते शब्द सुरुवातीला रिकामे वाटत असले तरी हळूहळू तुमचे हृदय तुमच्या इच्छेला साथ देईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिसरी पायरी, त्यांचे तुमच्या आयुष्यातील स्थान बदला. ज्यांनी तुम्हाला दुखावले ते तुमच्या आयुष्याचे लेखक नाहीत. ते फक्त एक धडा आहे, एक प्रकरण आहे एका पुस्तकातल्यासारखे, संपूर्ण पुस्तक नाही. त्यांच्या कृती तुमची किंमत किंवा तुमचे भविष्य ठरवत नाही. त्यांना तुमचा आनंद चोरणारे खलनायक समजण्याऐवजी त्यांना शिक्षक समजा. जरी त्यांचे धडे कठोर असले तरी त्यांच्या दुखापतीने तुम्हाला लवचिकता, सीमा किंवा प्रेमाबद्दल काय शिकवले ह्याबद्दल विचार करा. रोमकरांस पत्र 8वा अध्याय 28 वचन आपल्याला सांगते की जे परमेश्वरावर प्रेम करतात त्यांच्यासाठी सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात. अगदी वेदना, दिलेला त्रास किंवा अगदी विश्वासघात. परमेश्वर तुमच्या आयुष्यातील तुटलेले धागे सुंदरतेने विणू शकतो. म्हणून त्यांचे स्थान बदला. ते तुमचे बंदिवान नाहीत, तर तुमच्या आयुष्याच्या मोठ्या कथेचा भाग आहे, जिथे तुम्ही कृपेने वाढणारे नायक आहात. म्हणून कृतीद्वारे त्यांना सोडून देणे निष्क्रिय नाही, ते सक्रिय आहे. काही वेळा याचा अर्थ सीमा निश्चित करणे आहे. जर ज्यांनी तुम्हाला दुखावले ते अजूनही तुमच्या आयुष्यात असतील तर तुमच्या हृदयापर्यंत त्यांचा प्रवास जो आहे तो मर्यादित करा. ही सूडबुद्धी नाही, तर ही शहाणपण आहे. नीतिसूत्रे 4 अध्याय 30 वचन सांगतं की सर्वांपेक्षा तुमचे हृदय जपा, कारण त्यातून जीवनाचा उगम आहे, जीवनाचा प्रवाह आहे. कधी कधी सोडून देणे म्हणजे